जालना शहरात मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली गोळीबाराची थरारक घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. जुन्या जालना भागातील मुजाहिद चौकात अकबर खान बाबर खान या 31 वर्षीय तरुणावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडल्या. गुरुवारी रात्री 2 वाजून 10 मिनिटांनी दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी संभाजीनगर चौफुलीकडे जाणाऱ्या रस्त्याची विचारणा केली आणि नंतर अचानक जवळून गोळी झाडली. गोळी डोक्यावर झाडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र अकबर खान यांनी प्रसंगावधान राखत हालचाल केल्यामुळे गोळी त्यांच्या जबड्यातून आरपार गेली. दुसरी गोळी झाडण्याचा प्रयत्न सुरू असतानाच परिसरातील नागरिकांनी आरडाओरड केल्याने हल्लेखोर पळून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली. वाजेद खान नवाब खान यांच्या तक्रारीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक आणि पोलीस ठाण्याचे दोन पथक आरोपींचा शोध घेत आहेत. अकबर खान यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये मोठी खळबळ निर्माण झाली आहे.
काल म्हणजे आज रात्री पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास मुजाहिद चौक या ठिकाणी गोळीबाराची एक घटना घडलेली आहे. अकबर खान बाबर खान म्हणून तेथील एक रहिवासी आहेत. त्यांच्यावर अज्ञात इसमांनी काळ्या रंगाच्या शिझेड गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे. एकच राऊंड फायर झालेला आहे. फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचले, तर जमाव जमला. त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे. 109 भारतीय न्याय संहितेनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. सदर ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे, पोलीस निरीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे. आपण पोलीस स्टेशनची 2 पथकं आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक अशी 3 पथकं आरोपीच्या शोधाकरिता रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरात लवकर यामधील आरोपींना अटक करू.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.